दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री क्राईम कंट्रोल कडून प्राप्त संदेशाप्रमाणे म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस स्टेशन एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत आंबेठाण येथे एका मुलीच्या गळ्यावर चाकूने वार करून खून झालेला आहे. सदर मुलगी जागीच मरण पावली आहे अशी माहिती मिळाली असता सदर ठिकाणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड व गुन्हे शाखा युनिट तीन कडील पोलीस स्टाफ असे तात्काळ घटनास्थळी भेट दिली. सदर ठिकाणी फिर्यादी यांची मैत्रीण नामे प्राची विजय माने, वय एकवीस वर्ष, मुळगाव उगरून इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, सध्या राहणार आंबेठाण, तालुका खेड, जिल्हा पुणे. हीस एकतर्फी प्रेमातून इसम नामे अविराज खरात, राहणार बहे, तालुका वाळवा, जिल्हा पुणे यास प्राची हिने लग्नास नकार दिल्याने दिल्याच्या कारणावरून त्याने चिडून जाऊन चाकूने तिचे गळावर व पोटावर वार करून तिचा निर्घृण खून करून पळून गेला होता. तसेच यातील मयत प्राची हिचा मोबाईल देखील त्याने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने सोबत घेऊन गेला होता. सदर बाबत म्हाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस न्यायसंहिता कलम एकशे तीन एक तीनशे एकावन्न तीन प्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे, पोलीस सह आयुक्त शशिकांत महावरकर शशिकांत महावरकर, पोलीस उप आयुक्त गुन्हे संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड, पोलीस अंमलदार यदू आढारी, सचिन मोरे, विठ्ठल सानप, ऋषिकेश भोसुरे यांनी केली आहे. रोहन सोनाडे यांचा report, Buland police times, Pune.